गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना. मी ज्योती आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तर आता मी उठलेली आहे आणि सर्वात अगोदर ब्रश केला. बाहेरचा कचरा काही काढायचा नसतो आता, कारण मावशी लावलेली आहे कचरा काढायला. पूर्ण बिल्डिंगमध्ये झाडू आणि म्हणजे पुसून घेते मावशी. तर आता अगोदर मी तोंड वगैरे धुतलं आणि फ्रेश झाले. आता मला दूध आणायला जायचं आहे अगोदर, म्हणजे खाली जाऊन दूध आणावं लागतं, नाहीतर दूध संपून जातं. आणि दूधवाल्याला सांगून ठेवलं आहे का दूध आमचं ठेवत जा, कारण 2 दिवस दूध संपलं होतं, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम झाला आम्हाला, लांब जावं लागतं दूध आणायला. त्याच्यामुळे चला मग खाली जाऊन दूध घेऊन येते आता. तर दूध घेऊन आले आहे खालून आणि भांडे आहेत रात्री घासून ठेवलेले, ते लावायचे राहिले होते रात्री, कारण खूप घाई होती माझी. म्हणजे भांडे घासले का लगेच ईशू आणि शौर्य झोपायची घाई करता, म्हणून भांडे तसेच ठेवले होते मी. आणि आंघोळ झाली, देवपूजा पण केली आहे, दूध तापतंय मस्तपैकी. तोपर्यंत मी भांडे लावून घेते मान्यमध्ये, म्हणजे की कडाप्यावरती जे माझे म्हणजे रॅक तर माझ्याकडे नाही आहे, तुम्हाला माहिती आहे, मान्य नाही आहे. तर मग इथं कडाप्यावरतीच भांडे रचते मी मस्तपैकी. जर थोडेसेच भांडे आहेत आणि किचन पण खूप छोटंसं आहे आपलं. तर देवपूजा झाल्यावरती देव बघा किती सुंदर दिसत आहे. तर एकच फूल होतं मावशीच्या इथं झाडाला, म्हणजे होती 4-5 फुलं, पण मी एकच आणलं, कारण त्यांच्या झाडाला पण जास्त फुलं नाही आहेत, थोडीशीच येतात, छोटे छोटे रोप आहेत ते कुंडीमध्ये म्हणून. आणि आता इथं देवपूजा झाली आणि नाश्ता झाला का मग कामाला सुरुवात, बाकीच्या स्वयंपाक आणि कपडे वगैरे फरशी वगैरे राहिलेली असते ते सगळं. तर आता इथं बघा मी भांडे लावते, तर अशी रस्ते मी भांडे कडाप्यावरती. तर हे असे कडपे आहेत आणि मान्य माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे काही मला एवढं जाणवत नाही, कडाप्यावरतीच रस्ते मी व्यवस्थित ॲडजस्ट करते. टोप आहेत ते पातेले आहेत ते एकाखाली एक असे रचून ठेवते मी, आणि ताटं पण असे उभे करून ठेवते. बाकी ग्लासं पण काही जास्त एवढे जास्त भांडे नाहीत आता इथं माझ्याकडे, गावाकडे आहेत, पण आता इथं कशाला आपल्याला एवढं लागणार आहे म्हणून थोडीशीच आणलीत मी गरजेपुरते फक्त. आणि आता ताटं पण असे उभे करून ठेवते, म्हणजे कसं आहे ईशू आणि शौर्य त्यांच्या हाताने शक्यतो नाहीच काढत ताटं वगैरे, मीच काढते. तर आता माझं सगळं झालं आहे आणि आता मला बनायचं आहे बटाटे वडा. तर बटाटे वड्याची रेसिपी पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, तर व्हिडिओ नाही स्किप करता पूर्ण बघा. आणि बटाटा वडा बनवण्याकरिता मी इथं आलू म्हणजे बटाटे उकडून घेतले होते, त्याचे साला काढून घेते मी. तर अगोदर मी स्वयंपाक करून घेणार आहे, कारण स्वयंपाक माझा जास्त म्हणजे गरजेचा आहे. तर बटाट्याची वड्याची रेसिपी म्हणजे वडापावची वडे नाही, तर हे नुसतेच मी वडे बनवणार आहे. तर मी कशी बनवते ते तुम्हाला दाखवणार आहे, तर न स्किप करता व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे रेसिपी तुम्हाला बघता येईल. आणि कशी वाटली ते मला नक्की सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला रेसिपी कशी वाटली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून सनी नोटिफिकेशन ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सगळ्या व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत माझ्या पोहोचतील. तर आता बघा, मी स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. पीठ वगैरे मळून चपात्या बनवून घेते आणि भाजी मी बनवून घेतलेली आहे एक साईडला. तर भाजी वगैरे झाली, चपात्या बनवून घेते आता. याच्यानंतर मी जेवणाबरोबर खायला बटाट्याचे वडे बनवणार आहे. तर स्किप न स्किप करता बघा तुम्ही रेसिपी. इथं बघा, शौर्य सारखा सारखा यायचा मला बघा कडाप्यावरनं काय काढण्याचा प्रयत्न करते. त्याचा चॉकलेटचा डबा पण तिथं ठेवलेला आहे, पण त्याला मी जास्त चॉकलेट नाही खाऊ देत, कारण त्याचे दात किडायला लागले आहेत आणि आता हे दात त्याचे पडून दुसरे दात यायचे बाकी आहे, म्हणून टेन्शन नाही. पण कसं आहे माहिती आहे का, जास्त चॉकलेट खायला मुलांना जास्त गोड पण नको. आणि गोड म्हटलं तर माझी मुलं जेवणाच्या बाबतीमध्ये म्हणजे जसं पुरणपोळी आणि शिरा वगैरे असं काहीच खात नाही, खीर पण नाही खात. फक्त त्यांना गोड पदार्थ म्हटलं तर म्हणजे गोड म्हणजे बाहेरचंच पाहिजे, जसं की चॉकलेट, डेअरी मिल्क, ice cream आणि असंच त्यांना गोड जास्त बाहेरचं खायला आवडतं, केक वगैरे. बाकी घरातल्या जेवणामध्ये काहीच गोड नाही आवडत त्यांना, म्हणून मी त्यांना गोड जास्त आता बंद केलं आहे खायचं. आणि शौर्याला पण दातामध्ये दुखायला प्रॉब्लेम व्हायचा त्याच्यामुळे. आणि ब्रश करूनच मी 2 टाईम मुलांना म्हणजे दुपारी पण त्यांना झोपेतनं उठल्यावरती ब्रश करायला लावते मी. शक्यतो मुलं दुपारी जास्त झोपत नाही, कारण दुपारी त्यांचा खेळायचा टायमिंग असतो. दुपारी कोणी नसतं आमच्या बिल्डिंगमध्ये, मग त्यांना खेळायला आवाज करायला कोणी अडवणार नसतं, म्हणून दुपारी थोडा वेळ खेळू देते मुलांना. आणि माझी पण लाईव्ह वगैरे करायची असते, मग ते बाहेर खेळायला गेले का मी लाईव्ह करून घेते तेवढ्या वेळेत. घरामध्ये गडबड जास्त आवाज गोंधळ होत नाही त्याच्यामुळे. तर आता स्वयंपाक माझा झालेला आहे आणि मी आता बटाटे वडा करायला सुरुवात करते. तर बघा, बटाटे उकडलेले साला काढलेत आणि ही चटणी आहे, याच्यामध्ये मी हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक लसूण वाटून घेतले. एका वाटीमध्ये मी जिरा आणि मोहरी घेतली आणि हे बेसन आहे लागणार आहे आपल्याला. तर उकडलेले बटाटे आहेत, तर आता मी चटणीला फोडणी देऊन घेते. तर एका पातेल्यामध्ये मी तेल काढते थोडंसं आणि गॅसवर ते पातेलं गरम करून घेते. तेल गरम झालं का त्याच्यामध्ये जिरं मोहरी काढली ना मी, ती टाकून देते मी. तर आता अगोदर तेलच टाकते मी गरम करायला पातेल्यामध्ये. आणि आता ह्या तेलामध्ये गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये जी जिरं आणि मोहरी मी काढली होती ना ती टाकणार आहे. तर ही बघा, टाकली मी जिरं आणि मोहरी. ती तडतडायला लागली का, फटफट अशी फुटायला लागली का त्याच्यानंतर आपण जी वाटलेली आहे ना आलं लसूण आणि कोथिंबीर आणि पेस्ट करून घेतली आहे ना मिरची, हिरवी मिरची वगैरे, ते याच्यात टाकायचे. त्याच्या अगोदर थोडीशी हळद टाकायची तेलामध्ये. तेलामध्ये हळद करपायला नको, कारण तेल खूप गरम असतं. तर पटकन चटणी टाकून द्यायची त्याच्यामध्ये. तेलात हळद टाकलं लगेच टाकायची आणि त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं चांगलं. कमी गॅसवर ते थोडंसं शिजू द्यायचं आहे आणि मग त्याच्यानंतर हे बटाटे आपण जे शिजवलेले आहेत त्याच्यामध्ये काढून टाकायची ही चटणी. आणि ती काढल्यानंतर तुम्ही कशी बटाट्याच्या भाजीला फोडणी देत असाल आणि भाजी बनवत असाल तर मी तशी नाही करत. मी फक्त चटणीला फोडणी देऊन बटाट्यामध्ये ते काढून घेते, कारण आपल्याला वडापावचे वडे जरी बनवायचे असले तरी तसंच करते मी. तर आता मीठ टाकलं मी बटाट्यावरती, मीठ टाकलं, त्याच्यानंतर ती चटणी पण टाकली. आता जे पावभाजीचं मेकर आहे ना त्यांनी मी याला हे करणार आहे, पूर्ण मॅश करणार आहे. तर आता तेल टाकलं आहे मी गरम करायला, वडे तळण्याकरिता लागणारं तेल. तर ते तेल गरम होईल तोपर्यंत मी आता हे बटाट्याची जी भाजी आहे ना त्याला चांगली पावभाजी मेकरने मॅश करून घेते. त्याच्या अगोदर मी कोथिंबीर चटणीत पण वाटला होता, पण मी कोथिंबीर वरून पण टाकणार आहे, कारण तो कोथिंबीर बारीक झालेला आहे, दिसणार नाही तेवढा, आणि शोसाठी म्हणून. तर कोथिंबीरमध्ये काहीतरी गवत होतं, ते गवत मी काढून टाकलं आहे. कसे गड्डी बांधलेली असते मग त्याच्यात काही पण पालेभाज्या येताच येतात, कारण रानामध्ये काढलेला शेत असतो कोथिंबीर रानातनं, तिथंच गड्डी बांधून ठेवतात वाटतं, मग सगळं काहीतरी गवत वगैरे येतच त्याच्याबरोबर. तर कोथिंबीर बारीक चिरून घेतलं आहे मी, तर तो पण या बटाट्यावरती टाकला आहे आणि याला चांगलं मॅश करून घेते, म्हणजे बारीक करून घेते. आणि आता याच्यामध्ये मी काढते बेसन, म्हणजे ह्या पावभाजी मेकरनी हे करणार आहे मी याला चांगलं बारीक. बाजूला जे स्टीलचं भांडं आहे बघा, मी तुम्हाला आता दाखवलं होतं, त्याच्यामध्ये बेसन काढायचं आहे. आणि हे बटाट्यात चांगले बारीक करून घेतलेत मी, म्हणजे बारीक करून घ्यायचे, गाठा नाही राहू द्यायच्या, म्हणजे कसं आहे त्याला टेस्ट नाही येत तेवढी गाठा राहिल्यावर, ते खाताना दाताखाली बटाटा येतं, मग ते चव नाही लागत, त्याच्यामध्ये मिरची वगैरे नसते त्याच्यामुळे. तर आता चांगलं मी करून घेते आणि याचे बारीक बारीक छोटे छोटे गोळे बनवून घेणार आहे मी ह्या भाजीचे. त्याच्या अगोदर ह्या भाजीला मी 5 मिनटं साईडला ठेवते. आणि आता मी याच्यामध्ये काढते बेसन. तर त्या बेसनला मी बेसनामध्ये थोडंसं मीठ घालायचं आपल्याला, तर पाहिजे तेवढं अंदाजाने आपल्याला बेसन काढायचं, जेवढी भाजी असली ना त्याच्या अंदाजाने. तर मी बरोबर अंदाजानेच बेसन घेते, मला कसा आता अंदाज आहे मग मी घेते, तुम्ही पण तुमच्या अंदाजाने घेऊ शकता. आणि किती बनवायचं काय ते तुम्ही सगळं तुमच्या अंदाजाने सगळ्या सामग्रीची क्वांटिटी वापरा. तर हा सोडा आहे खायचा, खाता सोडा मी टाकलेला आहे याच्यामध्ये थोडासा, जास्त नाही, म्हणजे बेसन फुलायला पाहिजे म्हणून. आणि आता मीठ टाकते मी त्या बेसनामध्ये, पण थोडंसं मीठ टाकायचं चवीप्रमाणे आपल्या. आणि आता पाणी टाकायचं हळूहळू, एकदाच भस्कन पाणी टाकू नका, नाही तर पातळ नको आपल्याला बेसन. तर याला चांगलं मी घाटून घेते, म्हणजे याची गाठा नको राहायला, कारण बेसनामध्ये अचानक आपण पाणी टाकतो तर गाठा तयार होतात, त्या गाठा सगळ्या फोडून घ्यायच्या आहे आपल्याला. आणि बेसन जास्त पातळ पण नको, जास्त घट्ट पण नको. तर बघा असं करायचं बेसन आपल्याला, म्हणजे असं अडकायला पाहिजे, चमच्यामध्ये पकडायचं आहे आणि टाकून बघायचं खाली, असं खालीवर करून बघायचं आहे, म्हणजे असं तुटत तुटत पडायला पाहिजे, एकदम पाण्यासारखं पातळ नको व्हायला. आणि भाजी पण अशी पाहिजे बघा, ती अशी हातामध्ये धरून लड्डू बनवता आले पाहिजे आपल्याला छोटे छोटे, अशी भाजी झाली पाहिजे. जरा एकदम पातळ बटाटे तुम्ही जास्त वेळ पाण्यामध्ये ठेवू नका, शिजवल्यानंतर ते लगेच काढून साईडला ठेवा. जास्त वेळ बटाटे पाण्यात ठेवले का ते चिकट चिकट भाजी तयार होते आणि पातळ होते, म्हणून त्याच्यामुळे तिला बटाटे साईडला काढून ठेवायचे उकडल्यानंतर. किती पण वेळानंतर मग तुम्ही बटाटे वडे बनवू शकतात. तर आता मी छोटे छोटे गोळे बनवून घेते, मला कसं घरीच खायचं आहे म्हटल्यावर ते छोटे छोटे बनवते मी. आणि हॉटेलमध्ये कशा याच्यापेक्षा मोठे मोठे असतात, याला बटाटे वडा म्हणतात.
तर बटाटा वडा म्हणजे हा काही पावभाजी आपण जे सॉरी वडापाव जे असतं ना त्याच्याबरोबर खाणारा वडा नाही आहे. हा आहे तशीच पद्धत सेम तसाच आहे, पण मी याला गोल आकारामध्ये बनवते. त्याचा आकार कसा थोडा चपटा चपटा असतो, त्याचा आकार कसा मी गोल गोल करते आणि मुलांना हे आवडतात खायला. आमच्या मुलांना तेलकट थोडं चटपटीत खायलाच आवडतं, गोड नाही आवडत आणि जास्त पचका पण नाही आवडत. मग थोडं असं चटपटीत आवडतं म्हटल्यावरती मुलांना मग हे बनवायला घेतले आज. तर हे बघा असे गोळे बनवते मी छोटे छोटे. तुम्ही याचा साईज मोठी लहान मोठी करू शकता, पण हे गोल बनवते कारण हा बटाटा वडा आहे आणि वडापावचा वडा नाही. वडापावचा वडा कसा थोडा चपटा केला का मग वडापावचा वडा तयार होणार आहे. हा याच्या ह्या अशीच भाजी सेम करायची. पण मी वडापाव कसं आम्ही शक्यतो बनवत नाही. आता जेवणाबरोबर खायचं म्हटल्यावरती वडे बनवते. आणि हे बेसन आहे ना बघा, ह्याच्यामध्ये टाकायचे आणि चांगलं हे करायचं. आणि सगळे एकदाच मी 4-5 असे तळून घेणार आहे. थोडेसे लालसर लालसर असे करायचे आपल्याला, एकदम करपवायचे पण नाही आहे, थोडेसे लालसर. ते तळायचा अंदाज तर तुम्हाला समजूनच जाईन कसं तळायचं ते, प्रत्येकालाच माहिती असतं किती लाल करायचं किती नाही ते, पण मी तुम्हाला सांगते अशीच. तर व्हिडिओ तुम्हाला माझे कसे आवडतात ते कमेंट पण करत जा मला. लॉंग व्हिडिओ बघितल्यानंतर कमेंट केल्यानंतर कळतं की कोण कोण बघतं व्हिडिओ आणि कसा आहे आपला व्हिडिओ, बनवण्यासाठी काय चेंज करायला पाहिजे ते. तर काल एका भावाने सांगितलं आहे का व्हिडिओच्या थंबनेलमध्ये थोडासा चेंज करा, चांगल्या क्वालिटीचे बनवा. तर आता करणार आहे प्रयत्न, व्हिडिओ वगैरे बघते एखादा आणि मग थंबनेल कसा बनवायचा ते बघन आणि करणार आहे. तर बघा आता खालीवर करून घेते त्याला तळून झाल्यानंतर. तर जेवणाबरोबर खायला एकदम मस्त. आणि आता कसा पावसाळा लागणार आहे, जून महिन्यापासनं गरम गरम खाऊ वाटणार आहे आपल्याला, चहाबरोबर काहीतरी गरम. पाऊस पडला का मस्त चहा बनवायची आणि बटाटा वडा बनवायचा आणि खायचा. भजी वगैरे बनवायला आवडतात आपल्याला गरम गरम पावसाळ्यामध्ये, म्हणून आता ही रेसिपी दाखवते तुम्हाला. तर आमच्याकडं तर असं झालं आहे का मे महिन्यामध्येच पावसाची सुरुवात झालेली आहे. तर पाऊस पडला आहे खूप, दोनदा पाऊस झाला आमच्याकडे. अगोदर पडला तो एवढा नव्हता पडला, पण रात्री जो पडला तो भरपूर जोरात पाऊस पडला आहे. मस्त छान असं भिजट झालं आहे. तर जरा जरा गार पण वाटायला लागलं आहे, जरा बरं वाटतंय म्हणजे, कारण खूपच गरम व्हायचं, एवढं ऊन तापत होतं ना, खूप गरमी व्हायची. आणि आमचं वरच्या साईडला घर आहे तर खूपच आम्हाला शिजल्यासारखं व्हायचं. तर बटाटा वडा झाला आहे तयार आणि इशू पण खायला उभी आहे बघा, तिला लय आवडतात. तर तिची घाई चालू आहे का मम्मी कधी होईल कधी होईल, तर गरम भरपूर आहे. तर तिला म्हटलं बाई गरम आहे वडा, जरा थांब 5 मिनटं, त्याला थोडंसं थंड होऊ दे मग घे खायला, कारण तिला लय आवडतात. बघा किती घाई चालू आहे, हात लावून बघते, <laughs> गरम होता, चटका लागला म्हणून साईडला झाली. तिला म्हणले का आता वाटीत घे, तर वाटीमध्ये घे ना आता आणि जाऊन बशीन पुढच्या घरामध्ये, पंख्याखाली त्याला उघडून ठेवला का होईल थंड. तर शौर्याला पण आवडतात आणि शौर्य आता घरी नाही आहे, ईशू आणि मीच घरी होते. तर शौर्याला बोलवायचं नंतर जेवायला. तर आता कसे त्याचे काका पण आले शौर्याचे आणि त्यांचे पप्पा आणि काका नंतर दुपारी येणार आहेत जेवायला, कामावरती गेले आता, म्हणून बनवते कारण घरी जेवायला येतील. मग त्यांना पण जेवणाबरोबर काहीतरी असं असलं का ईशूच्या पप्पाला लय आवडतं, त्यांना पण तेलकटच आवडतं जास्त करून म्हटलं तर, आणि गोड त्यांना पण नाही आवडत. तर मी एकटीपुरती मला तर लय गोड आवडतं, माझं गोड जेवण माझं फेवरेट आहे. जसं की बासुंदी पण मला लय आवडते, आणि पुरणपोळी पण लय आवडते, मग मी बनवते, एकटीसाठी पण बनवते मी. आणि सणाला कसं गोड पदार्थ आपला प्रथा आहे का, आपण सणाला वगैरे गोड पदार्थ बनवला का, कुठला पण शुभकार्य असला का गोड पदार्थाने सुरुवात होते आपली. तर मी बनवते, मला उपवास वगैरे असला का सोडायला पण, कारण त्यांनी नाही जरी खाल्लं तरी थोडंसं क्वांटिटीमध्ये बनवते मी, मला पुरीन आणि त्यांनी थोडंसं खाल्लं तरी बस मला असं वाटतं. आणि त्यांना जे आवडेल तेच बनवते. तर ही उरलेले बेसन आहे, हे मी आता याच्यात टाकणार आहे. आणि ह्या उरलेल्या बेसनाची पण मी चटणी बनवते. याला तळून घेतल्यानंतर याचे भजे तयार होतात. याच्यामध्ये शेंगदाणे भाजून आणि हे बेसनाचे भजे अशी मी चटणीमध्ये लसूण वगैरे लाल मिरची टाकून वाटून घेते आणि ही चटणी मग आपल्याला भज्यांबरोबर खायला खूप चांगली लागते म्हणून. तर आता वडे तयार आहे, तर तुम्हाला आता मी खोलून दाखवते वडा आतमधून कसा झाला आहे. तर बघा छोटे छोटे वडे तयार केले मी बटाटा वडा. तर बघा आतमधून लय टेस्टी असा वडा तयार झालेला आहे बरं का. नक्की ट्राय करा, आवडला तर रेसिपी. आणि व्हिडिओला एक लाईक करा आणि व्हिडिओला न स्किप करता बघितल्याबद्दल धन्यवाद. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू आपण. तरी त्याच्या अगोदर तुम्ही छान छान कमेंट टाका व्हिडिओमध्ये आणि लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू